ऑगस्ट महिन्यापासून आज अखेर गेले सहा महिने मराठा आरक्षण उपसमिती नेमलेली असून सुद्धा मराठा समाजाच्या प्रश्नाची कुठलीही सोडवणूक या सरकारकडून झालेली नाही आहे. ओबीसी धर्तीवर शैक्षणिक सवलती असतील, वसतिगृहाचा प्रश्न असेल, तरुणांवरचे गुन्हे मागे घेणे असेल किंवा समांतर आरक्षणमधील ज्या नियुक्तीस पात्र असलेल्या महिला उमेदवारांच्या नियुक्त्यांचा प्रश्न असेल, उपसमिती म्हणून राधाकृष्ण विखे पाटलांनी एकही निर्णय घेतलेला नाही आहे. या उलट मराठा समाजाला मदत करण्याच्या ऐवजी कुठंतरी भुजबळांना काय वाटेल आणि चंद्रशेखर बावनकुळे नाराज होतील का, या ओबीसी नेत्यांच्या दबावातच ते काम करत आहेत. यामुळं न्यायालयीन केस सुरू असलेल्या केसेसच्या संदर्भात कोणता समन्वय असेल किंवा सातारा गॅझेट लागू करणं असेल, या कुठल्याही प्रश्नावर विखे पाटील काम करत नाही आहेत. त्यामुळं येणाऱ्या पंधरा दिवसात त्यांनी मराठा समाजाचे जर प्रश्न सोडवले नाहीत तर आम्ही मुंबईमध्ये त्यांच्या रॉयल स्टोन या निवासस्थानी पश्चिम महाराष्ट्रात असतील किंवा महाराष्ट्रात असतील, जे आमच्यासोबत येतील त्यांना सोबत घेऊन त्यांच्या बंगल्यावर आंदोलन करू व त्यांना याचा जाब विचारू.
याचबरोबर सारथी संस्थेचे कामसुद्धा ठप्प झालेले आहे. तसेच जात पडताळणीचे दाखलेसुद्धा वेळेवर मिळत नाहीत. आम्ही वारंवार मागणी केलेली आहे की जात पडताळणी ऑफिसमध्ये स्टाफ वाढवावा, पण याच्याकडेही दुर्लक्ष झालेलं आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे आरक्षणामुळे सगळे प्रश्न सुटणार नाहीत म्हणून जे उद्योजक तयार करायचा डंका पिटला, त्याच्यासाठी आता अण्णासाहेब पाटील महामंडळ हे पूर्णपणे ठप्प झालेलं आहे. आणि याला कारण तेथील एम डी आणि चेअरमन या दोघांचा वाद कारणीभूत आहे. या दोघांच्या वादामध्ये मराठा समाजाचे तरुण भरडला जातोय. याचबरोबर सांगलीमध्ये वसतिगृहाचा जो विषय होता त्या वसतिगृहाची जागासुद्धा जाणीवपूर्वक ओबीसी समाजाला देऊन ओबीसी आणि मराठा या समाजामध्ये तेढ निर्माणाचं काम सुद्धा या सरकारनं केलेलं आहे. तर या सर्व गोष्टीचा जाब विचारण्यासाठी आता आमचे सहकारी प्रशांतनं जसं सांगितलं तसं आम्ही हे निष्क्रिय जे आता राधाकृष्ण विखे पाटील ज्या उपसमितीचे अध्यक्ष झालेत यांच्या रॉयल स्टोन या निवासस्थानी आम्ही त्यांची झोपमोड आंदोलन पश्चिम महाराष्ट्रातील आणि सर्व महाराष्ट्रातील मराठा क्रांती मोर्चाचे मावळे मिळून आम्ही करणार आहोत.